MAHARASHTRA UPDATES मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आपण पाहू शकता आम्ही आता आलेलो आहे तिथं बजाज नगर परिसरात. येथे अण्णाभाऊ साठे चौक आहे. तसेच आम्ही येथील परिसरातील संपूर्ण अ, भागाची पाहणी केलेली आहे. इथं आम्हाला असं पाहायला मिळालं की येथे जागोजागी कचरा साचलेला आहे. अ, जे पन्ने आहेत आणि कचरा आहे त्याचे ढीगच्या ढीग लागलेले आहेत, परंतु इथले स्थानिक प्रशासन याकडे काही लक्ष देत नाही, संपूर्णतः दुर्लक्ष केले जात आहे. यामुळे जे येथे अ, गरुड झेप फाउंडेशन, अ, जनसेवा फाऊंडेशन व विश्व हिंदू परिषद या तिन्ही संस्थेच्या माध्यमातून कचरा साफसफाईची मोहीम राबवण्यात आलेली आहे. आणि यामध्ये Gurud Jhep Academy चे आपण इकडे मागं पाहू शकता, हे सर्व विद्यार्थी मिळून अ, सोनवणे सर यांच्या मार्गदर्शनाखाली जे ते कचरा साफसफाईचं आज यांनी अभियान राबवलेलं आहे. आणि या अभियानात या सर्व विद्यार्थ्यांनी तसंच या अ, सेवाभावी संस्थेच्या जे कार्यकर्ते आहेत या सर्वांनी मिळून जवळपास पाचशे लोकांनी मिळून इथं जे ते कचरा हटवण्याचं काम केलेलं आहे. आणि या माध्यमातून इथे स-, या संस्थांनी व सोनवणे सर यांनी प्रशासनाला सांगितलेलं आहे की हे जे प्रशासनाचा निष्काळजीपणा आहे, प्रशासन या कचऱ्याकडे निव्वळ दुर्लक्ष करत आहे, प्रशासन येतो काही कारवाई करत नाही. येथे जे ते कचरा संकलनाची कोणती व्यवस्था नाहीये, कचरा गाड्या नाहीत व कुंड्याही कुठे लागलेले नाहीत, त्यामुळे अ, जा-, लोकांना जे ते आपला कचरा रस्त्यावर टाकावा लागत आहे. ते-, तरी या लोकांची हे विनंती आहे की या लोकांनी जे ते हा कचरा उचलण्याचं काम करावं, संकलनाचं काम करावं, आपल्या घंटा गाड्या वगैरे प्रशासनाने लावाव्यात. अन्यथा इथं काही महिलांनी जे जन, अ, जनसेवा जे फाउंडेशन आहे त्याच्या महिलांनी सज्जड इशारा दिलेला आहे प्रशासनाला की यांनी जर कचरा उचलण्याचं काम नाही केलं तर दिवाळीपूर्वी हा सर्व कचरा यांच्या संबंधित कार्यालयात आणून टाकण्यात येईल, हा सज्जड दम देण्यात आलेला आहे. तरी या लोकांनी विनंती केलेली आहे या कचऱ्याचे जवळ लवकरात लवकर या प्रशासनाने व्यवस्था लावावी. ही लाजिरवाणी गोष्ट आहे की औद्योगिक परिसर आहे, मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, इथं आपण पाहू शकता एवढा कचरा ध-, जमलेला आहे, कचऱ्याचं साम्राज्य आहे. मी फिरोज खान, MAHARASHTRA UPDATES news.
आज खरं जर पाहिलं तर या बजाज नगरमध्ये पूर्ण घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. आज या ठिकाणी जनसेवा फाऊंडेशन, विश्व हिंदू परिषद व Gurud Jhep Academy याच्या संयुक्त विद्यमानाने आज या पूर्ण बजाज नगर परिसरामध्ये मंदिर असेल, रस्ते असेल, याचं पूर्ण साफसफाईचं अभियान हातात घेतलेलं आहे. खूप सारा प्रमाणात कचरा आहे. या कचऱ्याची विल्हेवाट लावण्याचं काम हे या येथील स्थानिक प्रशासनाचं आहे आणि त्यांनी ते सिडको असेल यांनी ते हातात घेतलं पाहिजे.
अशा सगळे जनतेची अपेक्षा आहे आणि त्या जनतेच्या अपेक्षाला धरून आज ह्या विश्व हिंदू परिषद, जनसेवा फाऊंडेशन व Gurud Jhep Academy सर्व विद्यार्थी या ठिकाणी मोठ्या उत्साहानं, मोठ्या का जोमानं या ठिकाणी कचरा साफ करण्यासाठी ती मोहीम हातात घेत आहे. आणि हा कचरा साफ होईलच, परंतु हा खूप मोठ्या प्रमाणात असल्या कारणाने या ठिकाणी सर्व प्रशासनाला विनंती करतो की या ठिकाणी लवकरात लवकर या बजाज नगर स्वच्छ करण्याचं काम या प्रशासनाने हातात घ्यावं, जेणेकरून आता दिवाळी आलेली आहे. दिवाळीमध्ये हा मोठा सण, हिंदू धर्मामध्ये मोठा सण मानला जातो आणि हा सणानिमित्त स्वच्छता पाहिजे. जसं आपण घर घरामध्ये सगळं स्वच्छता करतो, घरातले सगळे भांडी कुंडी सगळे ज्या ठिकाणच्या पूर्ण घर हे स्वच्छ करून आपण दिवाळी हा सण उत्साह साजरा करतो. पण आपल्या आजूबाजूचा परिसरच स्वच्छ नसेल तर आपण दिवाळी कशा पद्धतीने साजरी करू? या शासनाला, प्रशासनाला याची या ठिकाणी सिडकोला तर लाजच वाटली पाहिजे, कारण आज सिडकोच्या हातात, एम I D सीच्या हातामध्ये हा सगळ्यात महत्वाचा एरिया आहे आणि सगळ्यात या सिडकोनी आणि एम I D सीनी या हातात घेऊन या गोष्टी केल्या पाहिजे. यानुसार आज ही मोहीम राबवण्यात येत आहे. मी परत एकदा विनंती करतो सिडको प्रशासनाला आणि एम I D C प्रशासनाला की त्यांनी लवकरात लवकर ही मोहीम हातात घ्यावी, जेणेकरून आज आपण जर बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात कचरा हा साचलेला आहे आणि ह्या कचरा उकळण्याचं काम या दोन्ही गोष्टीत या शासनाचं आहे, या सिडको प्रशासनाचं आहे आणि एम I D C प्रशासनाचं आहे. तर आज या नाही काहीतरी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही हे काम हातात घेतलेलं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय, पण हे प्रशासनाशिवाय ही गोष्ट शक्य होणार नाही. एवढं बोलतो, माझे दोन शब्द संपवतो.
स्थानिक स्थानिक ग्रामपंचायत तुम्हाला सहकार्य करत नाही.
स्थानिक ग्रामपंचायत सहकार्य करते, पण ऍक्च्युअल जर बघितलं तर कचरा साफ करण्यासाठी जे मोठे टेंडर्स निघतात, ज्या गोष्टी मोठ्या मोठ्या लेवलवर होतात, ह्या गोष्टी या ठिकाणी टेंडर्स निघून सुद्धा दहा दहा पंधरा पंधरा लाखाचे टेंडर आहे महिन्याला. हे कचरा या ठिकाणून कधीही साफ होत नाही. आतापर्यंत बजाजनगरमध्ये साफच झालेला नाही आहे. तर सगळ्यांना विनंती आहे या स्थानिक प्रशासनाला की त्यांनी पट लवकरात लवकर ही मोहीम हाती घ्यावी. जर ही मोहीम हाती घेतली नाही तर उद्या मोठ्या प्रमाणात हा विश्व हिंदू परिषद असेल किंवा जनसेवा फाऊंडेशन असेल, मोठा आक्रोश मोर्चा काढणार आहे. यानुसार तुम्हाला आजच या ठिकाणी विनंती वजा आक्रोश असं सांगू इच्छितो. मी प्राध्यापक सोनवणे, जर हा लवकरात लवकर दिवाळीच्या अगोदर जर हा कचरा स्थानिक प्रशासनाने साफ केला नाही तर हा कचरा पूर्णपणे त्या एम I D सीच्या ऑफिसमध्ये आणून टाकला जाईल. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट या ठिकाणी मी स्वतःहून सांगतोय.
किती विद्यार्थ्यांनी?
सर, एक महत्वाचा भाग असा आहे की आपण ज्या घरामध्ये राहतो त्या घराच्या अवतीभोवतीचा परिसर स्वच्छ करणं हे त्या घरात राहणाऱ्या माणसाची जबाबदारी नाही का?
जबाबदारी माणसाची आहे, पण स्थानिक प्रशासनाने तिथं कुंड्या ठेवल्या पाहिजे. त्या ठिकाणी वेगवेगळे कचरा संकलनसाठी वेगवेगळे प्रत्येक चौकामध्ये त्या ठिकाणी मोठमोठ्या डस्टबिन ठेवल्या पाहिजे. हे स्थानिक प्रशासनाची जबाबदारी ना, माणसाने तो कचरा टाकायचा कुठं, त्याच्यासाठी एक जागा नियुक्त झाली पाहिजे. आज एवढ्या मोठ्या प्रमाणात सिडको काम करतं, एम I D C काम करतं, मग त्यांनी कोण कोणत्या आज सुविधा पुरवलेल्या आहेत? एक प्रकारच्या बी सुविधा नाही आहे. या सुविधा त्यांनी आज दाखवून द्याव्या. त्यांनी दाखवून दिल्या तर मग जनता कशासाठी तो कचरा बाहेर टाकेल? मग कचरा टाकायचं कुठं? आज ना ग्रामपंचायत एवढे मोठे या ठिकाणी आज एम I D C area आहे, एक लाखाची संख्या ह्या एम I D C मध्ये राहते. औद्योगिक परिसर आहे, औद्योगिक परिसरमध्ये कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. याची व्यवस्था काय शास या प्रशासनाने दाखवून द्यावी.
किती विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला?
आज कमीत कमी हजार विद्यार्थी आहे, विश्व हिंदू परिषदेचे कमीत कमी या ठिकाणी पाचशे लोक आहे, जनसेवा फाउंडेशनच्या महिला भगिनी आहे खूप साऱ्या. या ठिकाणी कमीत कमी प्रत्येक चौका चौकामध्ये आमचे कमीत कमी एक हजार लोक काम करताय. तर हजार लोकांच्या माध्यमातून जेवढा कचरा आम्ही काय करू शकतो, आम्ही फक्त स्वच्छता करू शकतो, पण ते उचलण्याचं काम हे स्थानिक प्रशासनाचं आणि एम I D सीचं आहे, त्यांनी ते उचललं पाहिजे.
कोणते कोणते भाग करण्यात आले आज?
आज प्रत्येक मंदिर परिसर असेल, त्याचा आजूबाजूचा भाग असेल, छोट्या छोट्या लेवलमध्ये आम्ही घेतलेला आहे.
फाउंडेशनचे सभासद आहे. महिलांनी, मी म्हणते सर्वांनीच स्वच्छता केली पाहिजे. महिलांनी घरातला कचरा जो आहे तो पुरुष मंडळी जवळ देऊन देतात जाता येता सर्व्हिसला, आणि ते बाहेर टाकून देत आहेत इकडं. तर झालं काय, कचरा गाडी येते, कचरा गाडीमध्ये वेगवेगळा कचरा करायचा असतो, पण तो अर्ध्या महिला महिलांनी ही जनजागृती स्वतः केली पाहिजे. त्यांनी घरातला कचरा हा वेगवेगळा करूनच टाकला पाहिजे. वेगवेगळा कचरा केला म्हणजे इथं जे घाण होते ते होणार नाही. आणि आपल्या घरातला कचरा गाडीत कचरा गाडीत टाकला पाहिजे. जर महिलांनीच हे केलं तर हे कचरा इथं होणार नाही. कचरा झाला नाही म्हणजे प्रशासन बी तिथं थोडंसं लक्ष देईल. प्रशासनाने इथं येऊन लक्ष दिलं पाहिजे, कारण की मुलं आजारी पडतात, वेगवेगळ्या बिमाऱ्या चालू आहेत. जर काही झालं समजा तर आपण सर्वांनी मिळून जर केलं तर ही स्वच्छता होईल. प्रशासनाने बी लक्ष घातलं पाहिजे. जर प्रशासनाने नाही लक्ष घातलं तर दिवाळीच्या आधी हा आम्ही कचरा ऑफिसला आणून नक्कीच टाकू.
मॅडम, इथं पाहायला मिळत आहे, तुम्ही कचऱ्याचं तर सांगताय, परंतु इथं कचरा कुंड्या नाहीत, संकलनाची
तुम्ही तुम्ही जन जनसेवाच्या वतीनं
हा हा कचरा कुंड्या पण नाहीये.
व्यवस्था नाही यांची.
प्रशासनाने ते कचरा कुंड्याची पण व्यवस्था केली पाहिजे आणि तो कचरा दर दोन दिवसाला पण घेऊन गेले पाहिजे, नाही तर कचरा गाडी येतच नाही. आणि ते कुंड्या जरी ठेवल्या आणि ते साफ नाही केले तर मग इथं सर्वजण आजारी पडतील आणि इथं मोठ्या संख्येने.
पुढची पुढची भूमिका तुमचे जन जनसेवा
मध्येच आणून टाकण्यात येणार, नाही तर इथं व्यवस्था प्रशासनाने अगोदर केलीच पाहिजे.
श्री दक्षिणमुखी हनुमान मंदिर, दक्षिणमुखी हनुमान मंदिर इथे असून इथे विश्व विश्व हिंदू परिषदेने आज स्वच्छता अभियान राबवण्या राबवण्यात आलं, त्यामध्ये त्यांचं खूप खूप अभिनंदन. तसेच गरुड झेपवाले सरांनी सुद्धा त्यांच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आज इथे आपल्या दक्षिणमुखी हनुमान मंदिर मंदिरामध्ये स्वच्छता अभियान राबवून राबवले राबवले गेले, त्याबद्दल त्यांचंही सुद्धा खूप खूप अभिनंदन. आणि आमच्या परिसरातील सर्व नागरिकांनी सहकार्य केले त्याबद्दल त्यांचंही सुद्धा अभिनंदन. मंदिरातच आज स्वच्छता अभियान राबवल्यामुळे स्वच्छ झालेले आहे, पण परिसरामध्ये हे जे रोडवरती कचरा वगैरे पडलेले आहे हे प्रशासनाचं काम आहे. हे प्रशासनाने त्वरित निर्णय घेऊन हे दिवाळीच्या अगोदर करावं अशी मी त्यांना नम्र विनंती करतोय. आणि स्वच्छ परिसर असावा हीच माझ्याकडून अपेक्षा आहे.
जनसेवा फाऊंडेशन विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून हे स्वच्छता अभियान आज बजाजनगर परिसरातील सर्व मंदिरामध्ये राबविल्या जात आहे. यासाठी Gurud Jhep Academy चे शेकडो विद्यार्थी आज या स्वच्छता मोहिमेमध्ये सहभागी झालेले आहेत. खऱ्या अर्थानं आज संपूर्ण मंदिर ज्या पद्धतीनं आज दसऱ्याच्या निमित्तानं सर्व घर, प्रत्येकाचं घर स्वच्छ झालेलं आहे, त्या पद्धतीने आज सगळे मंदिर खऱ्या अर्थानं स्वच्छ झालेले आहेत. परंतु या भागातल्या या स्वच्छता मोहिमेमध्ये आम्ही सर्वजण फिरत असताना, एक कार्यकर्ते म्हणून आम्ही स्वच्छता मोहीममध्ये सहभागी होत असताना आमच्या लक्षात आलेलं आहे की या बजाजनगरमध्ये प्रचंड असं कचऱ्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. तो कचरा मात्र रस्त्यावर जे फेकला गेलेला आहे तो एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे, त्या कचऱ्याची विल्हेवाट लावण्याची जबाबदारी खऱ्या अर्थानं इथल्या प्रशासन उचलत नाहीये हे आमच्या लक्षात आलेलं आहे. आज या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं त्यांनी एक त्या प्रशासनाला जाणीव करून देण्याचा प्रयत्न केला की आम्ही एका दिवसामध्ये जर एवढे मंदिरं स्वच्छ करू शकतो आणि हा परिसर स्वच्छ करू शकतो तर प्रशासनाकडे एवढ्या सगळ्या यंत्रणा असताना सुद्धा ते का करत नाहीत हा आज आमच्या समोर प्रश्न निर्माण झालेला आहे. हाच प्रश्न बजाजनगरच्या संपूर्ण जनतेच्या समोर निर्माण झालेला आहे. आणि दिवाळीसारख्या एवढ्या हिंदूंच्या मोठ्या सणाच्या निमित्तानं जर आपण हे स्वच्छता मोहीम मोठ्या प्रमाणात राबवली नाही आणि हा कचरा जर साफ केला नाही तर इथं रोगराई प्रचंड प्रमाणात जी पसरत आहे त्याचे दुष्परिणाम इथल्या जनतेवर होतील आणि इथली जनता इथल्या प्रशासनाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. माझी या ठिकाणी प्राध्यापक संजय सांबाळकर आणि या सर्व मित्र परिवार परिवाराच्या वतीनं विनंती करतो की प्रशासनाने दिवाळीच्या आत या ठिकाणी हे कचऱ्याची विल्हेवाट लावून हा परिसर स्वच्छ करून द्यावा ही विनंती या ठिकाणी. मातरम मातरम
पवनसूत हनुमान की
जय.
Now and press the bell icon. Never miss an update.